लाडक्या बहिणीसाठी अत्यंत खुशखबर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयाचा लाभ दिला जातो. मात्र जुलै महिन्याचा हप्ता अद्यापही लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झालेला नव्हता. त्यामुळे अनेक महिलांमध्ये प्रश्न निर्माण झाला होता. याच पार्श्वभूमीवर रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार असल्याची माहिती महिला व बाल कल्याण विभागाकडून देण्यात आली आहे. लाडक्या बहिणीसाठी रक्षाबंधनाचा दिवस खास ठरणार आहे. या दिवशी त्यांना सरकारकडून लाडकी बहीण योजनेचा हप्ता भेट मिळणार असून योजनेअंतर्गत जुलै महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा केला जाईल. लाखो महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला असून त्यातील बहुतांशी महिलांनी आपल्या आधार संलग्न बँक खात्याची नोंदणी करून प्रक्रिया पूर्ण केली आहे. जून महिन्यातील हप्ता वेळेवर मिळाल्यानंतर जुलै महिन्याचा हप्ता मात्र जरा उशिराने मिळणार असल्याने महिलांमध्ये उत्सुकता होती. रक्षाबंधनासारखा बहिणीसाठी विशेष असणारा सण लक्षात घेऊन हप्ता वितरित केला जाणार आहे. ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त आहे, ज्या चारचाकी वाहनाच्या मालक आहेत, ज्या महिला आयकर भरतात, सरकारी नोकरीत असलेल्या महिला, PM किसान किंवा नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी महिलांना केवळ 500 रुपये, कारण त्यांना अन्य योजनेतून 1000 रुपये मिळतात. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.